नमस्कार, yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला लेग yoga एक्सरसाइज शिकवणार आहे. तर याच्यामध्ये काही सिटिंग असतील आसनास, काही एक्सरसाइज स्टँडिंग असतील, काही लाय डाऊन करून असतील किंवा निलिंग पोजमध्ये वगैरे असतील. ओके, अगदी सिम्पल, इझी आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण बऱ्यापैकी मी जास्तीत जास्त कवर करण्याचा म्हणजे लेग वर्कआउट कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या काही क्वेरीज असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. ठीक आहे, आपण वेळ न घालवता व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. ओके, आता आपण फर्स्ट एक्सरसाइज बघणार आहोत लेगचा. दोन्ही पाम ची पोझिशन डाऊनवर्ड ठेवा, दोन्ही हात बिसाइड ऑफ चेस्ट ठेवून घ्या. आता काय करायचं आहे, right palm right knee touch करायचं आहे, रिलीज करून द्यायचं आहे, लाईक दिस. याप्रमाणे आपल्याला 10 वेळा रिपिटेशन करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हेच पामची पोझिशन आपल्याला आउटवर्ड घ्यायची, लाईक दिस. आता पूर्ण जे नीज आहेत इथे आपल्याला साईडला वरती नेऊन पामला टच करायचे. हे पण आपल्याला 10 वेळा कंटिन्यू करायचं आहे. 10 रिपिटेशन कंटिन्यू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करा. तिथल्या तिथलं थोडंसं थोडंसं चालून घ्या, जेणेकरून काय होईल, पायावरचं प्रेशर रिलीज होईल आणि तुमचं ब्रीथ पण फास्ट झालेलं असतं, ते पण नॉर्मल व्हायला हेल्प होते. ओके, आता दोन्ही हात स्ट्रेच आउट करायचे पूर्ण. आता आपल्याला 2 पॉईंट आहे तो पामला टच करायचा आहे. जेवढा वरती आणण्याचा प्रयत्न कराल तेवढा पाय तो स्पर्श होईल पामला, अदरवाईज होणार नाही. ओके, बघून घ्या. फर्स्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, हा व्यायाम आहे तो बॅलन्स नाही, म्हणजे जर तुमचा इझिली बॅलन्स होत असेल तर तुम्ही कंटिन्यू करा किंवा मग वॉलचा सपोर्ट घ्या, वॉलच्या सपोर्ट नाही करा. साईडने मी तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर थोडंसं ब्रीदला नॉर्मल होऊ द्या. डीप इनहेल करा, सावकाश श्वास सोडा.
Inhale, slow exhale. मध्ये मध्ये पॉज घेणं फार गरजेचं आहे, कारण की जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा ब्रिदिंग आहे आपलं फास्ट होतं, त्याच्यामुळे त्याला नॉर्मल करणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा ब्रीथ फास्ट होतं त्यावेळी तुम्ही कंटिन्यू एक्सरसाइज कराल तर तुम्हाला हार्ट अटॅक प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जिममध्ये पण बघितले, कार्डिओ एक्सरसाइज करताना जर मध्ये आपण ब्रेक नाही घेतला तर याच्यामध्ये डिरेक्टली कोसळलेली लोकं पण आहेत, बरेचसे व्हिडिओज आहेत. यासाठी prevention is better than cure. So तुम्ही पण मध्ये मध्ये गॅप घेत जा. ठीक आहे, नेक्स्ट एक्सरसाइज बघूया. मी मागे जाते, आता मागे जाऊन तुम्हाला दाखवते. एवढं पण नाही, ओके, ते परफेक्ट आहे. आता पूर्ण काय करायचं आहे, एक हात कमरेवरती ठेवायचा, एक साईडला ठेवून द्या, किंवा तुम्ही वॉलला असा सपोर्ट घेतला तरी चालेल. म्हणजे दुसरा हात वॉलवरती ठेवायचा असा आणि अनदर हँड शोल्डरला घ्या. ओके, आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टो पॉईंटला साईडला आपल्याला वरती स्ट्रेच करायचं आहे लाईक दिस आणि रिटर्न आणायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे रिलीज करून द्या. आता अपोजिट साईडने, पण त्या अगोदर एक मोठा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. Inhale, slow exhale, inhale, exhale. वॉलच्या सपोर्टने केलं तर तुम्हाला इझिली बॅलन्सिंग करायला सोपं जाईल, त्याच्यामुळे वॉलच्या सपोर्टने करा. उजवा हात जो आहे आपल्या कमरेवरती ठेवून द्यायचा आहे आणि डावा हात शोल्डरला घ्या, बघू शकता याप्रमाणे. आता लेगला पूर्ण रेज करायचा आहे, टो पॉईंटला पामला स्पर्श करेल इथपर्यंत. नाही झाला तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही वरती रेज करून रिटर्न आणलं तरी चालेल. हळूहळू तुमची फ्लेक्झिबिलिटी इन्हान्स होईल आणि नंतर स्पर्श पण इझिली होईल पामला. टो पॉईंट. ओके, कंटिन्यू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करा. तिथल्या तिथं थोडंसं चाला, जेणेकरून पायावरचं प्रेशर जे आहे रिलीज होईल.
ओके, स्क्वॅट्स पण खूप छान चांगला वर्कआउट आहे, त्याच्यामुळे आपण बघूया आता स्क्वॅट्स कसं करायचं. या अगोदर मी बरेचसे व्हिडिओ स्क्वॅट्सवरती टाकलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलसुद्धा व्हिजिट करू शकता. ओके, पायामध्ये 1.5 फूट एवढं अंतर घ्या, दोन्ही हात स्ट्रेच आउट करून घ्या पुढे, इंटरलॉक केले तरी चालेल किंवा नमस्कार मुद्रा हाताची ठेवली तरी चालेल. ओके, आता आपले टो पॉईंट हिप दोन्ही पॅरला ठेवायचे. आता श्वास सोडत खाली जायचं आहे, हिपला बॅक साईड पुश करून लाईक दिस. श्वास घेत पुन्हा रिटर्न यायचं आहे, श्वास सोडत खाली, श्वास सोडत पुन्हा वर. 3 4 5 6 7 8 9 last 10. Return या, तिथल्या तिथं चाला, पायावरचं प्रेशर रिलीज करा. यापुढे आपण सिटिंगमध्ये आसनास बघूया. वज्रासनमध्ये बसायचं आहे पूर्ण लाईक दिस. हे वज्रासन आहे आणि श्वास घेत आपल्याला नीलिंग पोजवरती यायचं आहे, लाईक दिस, नीजवरती यायचं आहे. आता आपल्याला एक लेग साईडला काढून घ्यायचं आहे बाजूला दाखवल्याप्रमाणे. याप्रमाणे तुम्ही बाजूला लेग काढून घ्या. ओके, दुसरा हात जो आहे थाईजवरती आपल्याला जिथपर्यंत खाली नेता येईल एवढा खाली न्यायचा आहे आणि अपोजिट हँडने आपल्याला रेज करून बेंड करायचं आहे साईडला लाईक दिस. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता रिलीज करून द्या अपोजिट साईडने, पण त्या अगोदर पूर्ण दोन्ही पामला पुढे घेऊन या आणि जमिनीवरती ठेवून द्या. आता हा पाय आतमध्ये घ्या सरकवत सरकवत, टेबल टॉप पोजमध्ये या. आता मी तुम्हाला राईट साईडने करून दाखवते कसं करायचे. सेम नीलिंग पोजमध्ये यायचं आहे, एक लेग बाहेर काढायचं आहे लाईक दिस. त्यानंतर तुम्ही नीलिंगवरती येऊ शकता. ओके, बघू शकता असा बाहेर काढायचा आहे लेग आणि हिलला पूर्ण इनसाइड आतमध्ये घ्या. टो पॉईंटला बाहेर काढले तरी चालेल किंवा मग असं हिल ग्राउंडवरती आणि टो पॉईंट अप ठेवला तरी चालेल. तुम्हाला जसं बॅलन्सिंग इझी वाटेल त्यानुसार करा. आता उजवा हात जो आहे तो नीजवरती किंवा थाईजवरती इथे ठेवला, आपल्या सरकवत पुन्हा पुढे न्यायचाच आहे तो. दुसरा हात रेज करा, हात पूर्ण अपवर्ड स्ट्रेच करून घ्या, कानाच्या पाठीमागे जाऊ द्या याला. ओके, श्वास घ्या आणि श्वास सोडत side bend. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे रिलीज करून द्या. यापुढे दोन्ही पाम टेकवा ग्राउंडवरती, सरकवत सरकवत पाय आतमध्ये आणा. ओके, वज्रासनमध्ये बसा. दोन्ही हात जे आहे थाईजवरती रेस्ट करून द्या. आईज क्लोज करा, दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. ब्रीथला नॉर्मल होऊ द्या. ओके, हे करायचं, मलासनमध्ये बसायचं आहे दाखवल्याप्रमाणे. हे झालं मलासन. ओके, आता याच्यामध्ये थोडंसं अंतर वाढवा, तो पॉईंटला बाजूला काढून घ्या लाईक दिस. हां, आता दोन्ही हाताने काय करायचे, अंगठे पकडायचे आणि उभं राहायचं. नीतून स्ट्रेट करायचे, पूर्ण उभं राहायचं नाही, फक्त गुडघ्यातून स्ट्रेट करायचे गुडघे आणि उभं राहायचे. आता गुडघे फोल्ड करून पुन्हा मलासनमध्ये श्वास घेत पुन्हा उभं राहायचं. Knee straight, exhale go down, inhale knee straight and come up, exhale go down. असं आपल्याला 10 टाइम करायचं आहे. मी साईडने दाखवते तुम्हाला. साधारणपणे माझ्या पायामध्ये 1.5 फूट एवढं अंतर आहे. तुम्ही खाली जाऊन तुमच्या पायाचे अंगठे पकडा, श्वास सोडत पूर्ण नीसमधून बेंड करून खाली बसायचं. खूप छान वर्कआउट आहे, पूर्ण लोअर बॉडीचा व्यायाम होतो याने, त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशनने करा. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. Okay, मलासनमध्येच रेस्ट करायचे आहे. दोन्ही हाताची नमस्कार मुद्रा आणि काही वेळासाठी इथे होल्ड करा. क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसा. श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. ओके, आता यानंतरचे आसनाच लाई डाऊनचे असतील. आता अनंत आसनचे व्हेरिएशन बघूया. खूप छान वर्क करतात हे आपल्या लेगवरती. व्हिडिओ कंटिन्यू करूया. ओके, आता कोणत्या पण एका कुशीवरती यायचं आहे. ओके, सपोर्ट घ्या हाताचा आणि त्याच्यानंतर लाई डाऊन करून घ्या. दाखवल्याप्रमाणे लाई डाऊन करायचं आहे. पूर्ण एंटायर बॉडी बघू शकता, एल्बोपासून खाली टो पॉईंटपर्यंत एका लाईनमध्ये बॉडी हवे. सपोर्ट घ्यायचा आहे आणि इथे काय करायचं आहे, एल्बो जो आहे एल्बोमधून हात आपला लिफ्ट करायचा आहे, वरती रेज करून घ्यायचा आहे आणि पामवरती हेड रेस्ट करून द्यायचा आहे. दुसरा हात फ्रंट ऑफ the chest ठेवा. हळूवारपणे 90 डिग्रीमध्ये लेग रेज करून घ्या दाखवल्याप्रमाणे. आता जर तुम्हाला इझी असेल हे तर सावकाशपणे दोन्ही बोटांनी ह्या टो पॉईंटला होल्ड करायचं आहे, टुवर्ड्स your face खेचून घ्यायचं लाईक दिस दाखवल्याप्रमाणे. होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अगोदर पायाला होल्ड करा इथे, सावकाशपणे हात रिलीज करा आणि सावकाशपणे लेग रिलीज करा. आता 90 डिग्रीमध्ये अप आणि डाऊन हे 10 वेळा आपल्याला रिपिटेशन करायचे आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, हाताचा सपोर्ट काढा, थोडा वेळ इथे रेस्ट करून घ्या.
Inhale, exhale, inhale, slow exhale. आपल्याला अपोजिट साईडने करायचं आहे. माझ्या इथे स्पेस नाही आहे, त्याच्यामुळे मी आता या कुशीवरती येऊन दाखवणार आहे. या हातावरती लाय डाऊन करून घ्या. अपोजिट साईडने पूर्ण बॉडी एका लाईनमध्ये हवे, एका लाईनमध्ये ठेवायची आहे, घ्यायची आहे. एका लाईनमध्ये घेतल्यानंतर काय करायचं आहे, एल्बोतून हात रेस करून घ्यायचा आहे आणि या पामवरती आपल्याला हेड रेस्ट करून द्यायचं. रेस्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अपोजिट हँड जो आहे तो in front of the chest ठेवून घ्यायचा. बघू शकताय पूर्ण बॉडी माझी एका लाईनमध्ये, तुमची पण बॉडी एका लाईनमध्ये घ्या आणि हा हात समोर ठेवून द्या. आता श्वास घेत या लेगला 90 डिग्रीमध्ये सावकाशपणे वरती आणा. शक्य असेल तरच मग तुम्ही इथे दोन्ही बोटांनी म्हणजे इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर यांनी पूर्ण काय करायचं आहे, अंगठा जो आहे आतून थंब आणि ह्या तिन्ही बोटांनी पूर्ण क्लोज करून घ्यायचा आणि टुवर्ड्स your face खिचून द्यायचा. होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे अगोदर लेगला होल्ड करा, सावकाशपणे हात रिलीज करा, नंतर लेग रिलीज करा. आता 90 डिग्रीमध्ये अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसा आणि रिलॅक्स करा पूर्ण बॉडीला. मोकळं सोडा, हलके ठेवा बॉडीला. Spine straight, neck active, chin parallel, shoulder neutral. Both hands in Gyan Mudra, both hands on your respective knees. Inhale, slow exhale. श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. Inhale, exhale. Keep your mind, body relax and calm. Observe your breath.
Gently open your eyes. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.